नमस्कार मित्रांनो, दुपारचे वाजलेत बारा आणि आता आपण चाललोय नायरीमध्ये आणि आज आपण करतोय प- पोपटी. तर पोपटीसाठी आपल्याला लागणारं साहित्य त्या दिवशी जर आपण बघितलं की दुपारचे बारा वाजले तरी पण कसलं हवा सुटले बघा ना, बोलायचं विसरलो बाहेर अक्षरशः आम्ही. हा की त्या दिवशी आपण बघितलं की मटकं वगैरे आपण ठेवलेले ते पप्पाला सांगितलं की बांबुर्ड्याचा पाला कुठे मला सांगा, आपल्याला जायचं आणायला. आणि आपल्या गावाला बांबुर्ड्याचा पाला पण भेट भेटणार आहे, वरतून केळीची झा पानं पण आहेत. काय हवा सुटली भाई, क्लायमेट काय भाई, डेंजर भारी क्लायमेट आहे. फुल कडक हवा, बारा वाजता वाटत नाही, असं वाटतं संध्याकाळी चार चार वाजले. प्लस हवा पण सुटले, प्लस ऊन पण मजबूत आहे. तर आज आपण करणार आहे पोपटी. पोपटीसाठी लागणारे साहित्य आपण आणायला चाललो आहे, चिकन आणि अंडी. आपल्या डायरेक्टच जायला लागणार आहे आणायला. आणि थोडीफार मम्मी बोलले तर की मम्मी बोलली की मच्छी जर भेटली तर आण. तर बघूया, जर आपण ट्राय करणार आहे की मच्छी वगैरे भेट भेटली तर आणणारच आहे. चला मग निघूया आपण, भेटूया रस्त्यामध्ये. आपण जस्ट आलो आहे इथे, चिकन वगैरे घेतलं आहे आणि अजून नायरीतच आहे. आणि नायरीच्या दुकानात एका दुकानात आपल्याला चिंच भेटले. लहानपणाची आपली आठवण, आपण लहानपणी खूप चिंच वगैरे खाल्लेली आहे की पप्पा कधी नायरीत आले, काका कधी कधी नायरीत आले तर आपलं चिंच असे आणि छोटे छोटे काय काय असे घेऊन यायचे. तर लगेच घेतले, दिसले दिसल्या एकच घेतलेले लहानपणीची आठवण म्हणून. जाऊया आता आपण परत गाव आपल्या शिंगरपूरला. आणि आता काय बनवायचं नाही, कारण की संध्याकाळीच बनवणार आपण, थोडंसं अंधार वगैरे झालं की. आता आपण फक्त तयारी करायची. अजून बांबुर्ड्याचा पाला आणि केळ्याचं पान वगैरे आणायचं आहे. अंडी घेतली, चिकन घेतले, चिकन मसाला घेतले, सगळं घेतलेलं आहे. कशी काय काय रेसिपी आहे ना तुम्हाला नक्कीच सांगेन मी. पूर्ण ब्लॉग बघा, हा तुम्हाला समजेलच की पोपटी कशी बनवायची. चला भेटूया थोड्या वेळातच परत. एवढा पाला काढलाय, अजून पण सौरभ काढतोच आहे. बस एवढा. आणि ते आपलं घर आहे आता. थकाल झालं उन्हातनं फिरणं म्हणजे खूप कठीण आहे. थोडा बांबुर्ड्याचा पाला काढला तर आहे, तर ह्याच्यात मस्त याला पाण्यात ठेवूया थोडा वेळ, म्हणजे काय हे असतील तर हे होतील. चला भेटू थोड्या वेळातच परत. केळीचं पान कापायला आलोय, चौऱ्या कापतोय, वरती चढलाय इथं. डोक्यात टाकू नको माझ्या बाई, हळू बस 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 होईल, बस होईल आपल्याला, बस होईल ते. चल आता घेऊन जा खाली.
जेवतील पण याच्यात.
केळीचं पान कापायला आलेलो होतं आम्ही, घराच्या समोरच आहे केळीचं पान, केळीचं झाड वगैरे सगळं. एवढं पान पण झालं. आता बांबुराड्याचा पाला पण मगाशीच घेतलाय, केळीचं पान पण आता घेतलेलं आहे. आता जातोय घरी, फ्रेश करूया, कारण की अवतार डेंजर झालाय. पोपटी करायची साधं काम नाही, कारण की सगळं सामान गोळा होईपर्यंत फुल डेंजर हालत झालेली आहे. बघा तुम्ही, घामाने फुल वाट लागली. जाऊया आता खाली पटपट घरी, फ्रेश होऊया, थोडा आराम करूया अर्धा एक तास. वाजले साडेचार, सहा साडेसहा नंतर आपण पोपटीला सुरुवात करायची आहे. सगळं आणलं आहे, चिकन, अंडी, पोप पोपटीसाठी बांबुर्ड्याचा पाला, परत ना केळ्याचं पान वगैरे सगळं घेतलेलं आहे, मटकं वगैरे सगळं घेतलेलं आहे. संध्याकाळी भेटू परत आपण पोपटी करताना. चला, नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत साडेसहा आणि पोपटीचा टाईम झाला आहे. आता आपल्या थोडंफार बाकी आहे आता की पेंडा आणायचं बाकी आहे. तर आपल्या समोरच गाईचा गोठा आहे, तिकडे पेंडा ठेवलेला आहे. जाऊया फटफट दोन तीन पेंडा घेऊन येऊ, कारण की लाकडं वगैरे तर आपल्याकडे घरी आहेचच, पण पेंडा आणायला चाललो आहे. चला भेटूया आता पेंडा आणताना. आपले पेंडा पण आणला आपण, लाकडं आपल्याकडे आहेच. तर अजून थोडीफार तयारी बाकी आहे, थोडीफार तयारी बाकी आहे. म्हणजे काय चिकन वगैरे अजून ते मसाला वगैरे लावून ठेवायचे आहेत, मग सगळं शेका निकारी वगैरे करायची तिथे. भेटू आपण थोड्या वेळात थोड्या वेळातच आता. चला, पोपटी तयारी चालू झालेली आहे, चालू केली आहे. बटाटे घेतलेत, अंडी, लिंबू, एक लसूण पण टाकला त्याच्यामध्ये, चिकन, केळ्याचं पान आणि हे प पावट्याचे शेंगा आहेत आणि बांबुर्ड्याचा पाला, मटका आणि हे काय आहे पेंडा. तर आता आपण पहिला चिकन मॅरिनेट करून घेऊया. चला, हा चिकन सिक्स्टी फाय मसाला टाकतोय, कारण की आपल्याला दुसरा मसाला कुठला भेटलाच नाही आहे, तर हा पूर्णपणे टाकायचा त्याच्यामध्ये. आणि आता नंतर यानंतर चिकन मसाला एव्हरेस्टचा, आणि हा कुठला तरी रामबंधू चिकन मसाला आहे. आता आपण जरासं टाकायचं आहे. ऑलरेडी असं टाकलं असं टाकलं होतं. <clears throat> ते झालं की आपला घरगुती मसाला आहे तिखटवाला, तो टाकूया. मग ह्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट आणि चवीनुसार आपण मीठ टाकायचं जरासं ह्याच्यामध्ये. अजून काय बाकी आहे? चिकन बांधून घेतोय. मला बांधता येत नाही तर पप्पांना बोलवलं बांधायला.
मारघाट पूर्ण बांधून झालं की तुम्हाला परत व्हिडिओ दाखवतो मी. एक तर दाखव. मग सगळी तयारी आपली झालेली आहे. हा बांबुटाचा पाला, ह्याच्यामध्ये आपण चिकन मॅरिनेट करून बांधून ठेवलेलं आहे. तुम्हाला ती पण व्हिडिओ मागे दिसेलच. आणि ह्या आपल्या शेंगा आहेत, थोडीशी लसूण घेतली फोडून, अंडी आणि बटाटे.
दोन ताटं तवा अशी बाहेर ठेवून दे.
आता मस्तपैकी मटकं आहे आपलं, मटकं थोडं मटक्यामध्ये असं तेल टाकून घेतलेलं आहे. आता एक एक करून करूया, स्टार्ट करूया आता. चला तर मग आरामातच टाकायचं आहे. अंडी,
ते मिक्सरचं भांडं कुठे वरचं? मिक्सरचं
बटाटे, लसूण,
हा मिक्सरचं वरचं भांडं कुठं?
थोडं शेंगा टाकूया परत. आणि परत एकदा बांबुर्डाचा पाला खोलून खोलून टाकायचा असा. पोपटी खा बघायला खूप सोपी वाटते पण करायला खूप कठीण आहे. आपण पण पहिल्यांदाच ट्राय करतोय, बघूया कशी होते.
नाही, त्याच्यातून मध्ये सेपरेट टाक. एक बस झालं. ते त्या त्या भांड्यात
मम्मी पप्पाची तयारी झाली उद्याची निघायची, त्यामुळे सामान वगैरे पॅक करतायत आणि आम्ही इथे करतोय पोपटी. मम्मी पप्पा बोलतात काय करायचं ते करा. पूर्णपणे वरतीपर्यंत पॅक करायचे, म्हणजे आपल्या हा उलटा करणार आहे आपण मटका, तर त्याच्याने बाहेर नाही यायला पाहिजे, त्यामुळे थोडं दाबून भरता थोडं दाबून भरा. हे केळाचं पान टाकूया आतमध्ये, हे लास्टला टाकूया. थांबा, पुरा पाला भरून घेऊया पहिला. ओके, आणि याच्यावरती आपण केळाचं पान आतमध्ये पॅकिंग करून घेऊ, म्हणजे ह्याच्याने सब काय चिकन वगैरे बाहेर येणार नाही, त्या हिशोबाने आपण ते करतोय. झाले सगळी तयारी. पेंडा इथे आणून ठेवलेलं आहे, लाकडं ह्या मटक्यात सगळं मटका रेडी करून ठेवलेलं आहे आपण इथे. लादी लावली खाली, कारण की माती आहे खाली, तर खराब नाही करायची आहे ती. पटकन आता करून घेऊया. चला आता आपण हे मटका आहे ना उलटं ठेवायचं आहे, ठेवून घेऊया. आणि सगळी लाकडं आहेत ना अशी अशी ह्याच्यावरती ठेवून घेऊ पटापट. आणि जरासं ह्यात पण गवत पण टाकायचे, थोडं मध्ये गवत पण टाकूया.
पोपटी खायला खूप मजा येते, पण करायला एवढं मेहनत आहे ना भाई. काय संकेत सौर्या काय बोलतो, पोपटी खायची आपल्याला ना?
हम्म. खूप मेहनत आहे भाई. अजून एक घे.
नकडे जळले पाहिजे ना हे. कच्चं राहिलं तर शॉर्ट होईल काय?
हम्म.
काय नाही, मी ते ग्रिल घेणार आणि त्याच्यावरती ठेवून खाणार अजून.
मटक्याच्या खाली पण ठेवलं पाहिजे होतं आपल्याला.
गवत ना.
हा, मग ते पूर्ण असं जळलं असतं ना एकदम, भारी वाटलं असतं.
हम्म. त्याला काय कसली ह्याची गरज नाही आहे रॉकेलची, ते गप करणं जाणार आहे असंच.
कशाला? मला तर वाटतं संकेत अजून आपल्याला नाही नाही म्हणता त्याच्यासाठी अर्धा एक तास लागेल नक्कीच, कारण की त्या फ्लेमला जाते ते प्रॉपरली होणारच आहे.
आरामात आरामात.
तुझा कसा एक्सपिरियन्स आहे? पहिल्यांदाच एक्सपिरियन्स आहे ना तुझा पण?
पहिल्यांदा आपला पहिल्यांदा एक्सपिरियन्स आहे.
<laughs> माझा पण पहिल्यांदा एक्सपिरियन्स आहे. आपला पहिला एक्सपिरियन्स चांगला जाव्या हाच आपण अपेक्षा करूया, कारण की आपल्या आयडिया काहीच नाही आहे. पहिली गोष्ट हे आपण तिघांनी एकदा एकत्र मेहनत घेतली.
का
सौरभ हात धुवायला आतमध्ये गेलाय.
first experience is best experience.
<laughs> Saurya काय बोलतो, ही सक्सेस झाली तर नेक्स्ट टाइम परत करायची बोलतो.
जूनमध्ये चालेल का?
ही सक्सेस झाली तर आपण परत एकदा जूनमध्ये करूया, आणि नाही झाली तर भाई नाही, मग आपलं कौल चिकन सक्सेस झालं होतं, परत कौल चिकन बनवूया. आणि इथे जरासा लाईट कमी आहे त्यामुळे ही अशी व्हिडिओ दिसेल तुम्हाला दिसेल. आपली पोप फायनली आपली पोपटी झाली आहे रेडी. आता ह्याला पलटी करायची टाईम आलेला आहे, कारण की आता सगळं रेडी झालेलं आहे. असं वाटतं तर आहे की रेडी झाली आहे, आता समजेल खोलल्यानंतर. हे असं एक अक्षरशः सोरटसारखंच आहे, लगा तो छगा नाही तो आउट. आता आपण खोलायचं आहे याला, कारण की पहिल्यांदाच ट्राय केली त्यामुळे काहीच आयडिया नाही आहे की झाली असेल की नाही. त्याबद्दल बघूया आता झाली आहे का नाही. हे सगळे निखारे साईडला काढून घेऊया. बापरे जाम गरम झालंय. रात्री आपलं साफ पण करायचंय.
काय नाही, पाणी मारायचं. मडकं सरळ कर.
ऐक,
अरे इकडे नको आहे काय, इकडे हॉलमध्ये प्लेट घे, प्लेट प्लेट घे.
ऑलमोस्ट रेडी झालंय असं वाटतंय. आता उचलूया आता आपण ह्याला. आवाज तर येते झालेला, मला दाबूनच भरायला लागतो रे जरासा.
हो हो हो,
हंडी बिंडी फुटली आहे तिथे.
खतरनाक सक्सेसफुल झालेलं आहे.
टिपट्या भेटला.
थांब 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 थांब.
तसं काढू नका, चिमट्याने काढा.
सक्सेसफुल झालंय, झालंय सक्सेसफुल झालंय, झालंय
हा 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 हा
<laughs>
सक्सेसफुल.
चला खायला बसा.
फायनली आपली पोपटी रेडी झाली. बटाटा, अंडी आणि चिकन. चिकन पण प्रॉपरली शिजलेलं वाटतंय. अजून एक आहे इकडे पण आहे. तर आता आपण बसूया चिकन खायला, इकडेच बसूया. हे अशी थोडीशी प्लेट घेऊया. आणि ह्याला ऑफिशियली गावाला असं बोलत की की रानटी रानटी जेवण बोलतो ना आपण त्याला.
अंडी कोंबडीची आहेत अंडी.
आणि गावठी कोंबडी आहेत, अंडी आहेत, मस्तपैकी खाऊया.
शिजले झाले रे भाई फायनली सक्सेसफुली
आणि सक्सेसफुल झालं तेच खूप होतं की होईल की नाही, होईल की नाही, पण असं वाटतं ते चिकन वगैरे शिजलेलं दिसतंय. आणि हे आहे शेंग, बरोबर शिजले का?
झालं ना. हम्म.
हा बटाटा आहे, बटाटा पण शिजलेला दिसतोय आपल्याला. बघूया, Let's try.
शिजलंय भाई.
हे अजून एक पाऊच खोलून बघूया.
मीठ नाही टाकलं याच्यात,
टाकले सगळं टाक कशात, बटाट्यामध्ये ह्यातच टाकायचं मीठ.
चिकन मध्ये.
नाही चिमटा
घरात आहे घरात.
चिकन पण शिजलेलं वाटतंय प्रॉपरली,
होतंय काय?
प्रॉपर शिजलंय.
झालं या
<laughs>
बस.
या या खायला या.
आणि पोपटी आपली फायनली सक्सेसफुल झाली आहे.
अंडे घ्या.
अंडे बिंडी फुल शिजली आहेत. अशीच असेच असतात ते सगळे पोपटीचं, म्हणजे थोडंफार झालेलं. चला खाऊन घेऊया आता. आणि आपण इथे आता अंडी सोलतोय. जवळ पण आता सगळं करून घेतो. पहिले आपण सगळं करून घेऊया, सगळं सोलून वगैरे घेऊया, मग एकदाच खायला बसूया. मम्मी पप्पा पण येत आहेत मागून, तर थोड्या वेळात भेटू आपण खाऊन वगैरे झाल्यानंतर परत. आजची पोपटी सक्सेस तर झालेलीच आहे, कारण की मला वाटलं होतं की सक्सेस होईल, पण फायनली सक्सेस झाली आपली पोपटी. तर नेक्स्ट टाईम आपण अजून एकदा जास्त बनवायचा प्रयत्न करू. यावेळी आपण असं चिकन घेतलं होतं, अर्धा किलोच घेतलं होतं की ट्राय करण्यासाठी, पण आपला हा ट्राय सक्सेस झालेला आहे. चला फटफट घेऊया खाऊन आता, आणि खाऊन झालं तर परत भेटूया आपण. बाय.